नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. त्यावेळी राज्यात फक्त पंचवीस जिल्हे होते. नंतरच्या काळात राज्यातील लोकसंख्या वाढल्यामुळे आणि प्रशासनिक गरजांमुळे नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली आणि आता राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या पस्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार आहेत. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तर हे एकवीस जिल्हे कोणते आहेत ते सविस्तर पाहूयात. जळगाव जिल्हा विभागून भुसावळ जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर लातूर जिल्हा विभागून उदगीर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. बीड जिल्हा विभागून अंबेजोगाई जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर नाशिक पूर्व आणि पश्चिम जिल्हा विभागून मालेगाव आणि कळवण जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. नांदेड जिल्हा विभागून किनवट जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर ठाणे पूर्व आणि पश्चिम जिल्हा विभागून मीरा भाईंदर आणि कल्याण जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील काही गावांचा समावेश करून माणदेश जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर बुलढाणा जिल्हा विभागून खामगाव जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. पुणे जिल्हा विभागून बारामती जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच यवतमाळ जिल्हा विभागून पुसद जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर पालघर जिल्हा विभागून जव्हार जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्हा विभागून अचलपूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर भंडारा जिल्हा विभागून साकोली जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच रत्नागिरी जिल्हा विभागून मंडणगड जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तर रायगड जिल्हा विभागून महाड जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच अहमदनगर पूर्व आणि पश्चिम जिल्हा विभागून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली आहे. तर गडचिरोली जिल्हा विभागून अहेरी जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे.